मुंबईत काही ठिकाणी आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. मुंबईसह ठाणे आणि पालघर जिल्ह्यात आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे नागरिकांनी गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलंय. साताऱ्यातील महाबळेश्वरमध्ये पावसामुळे वेण्णा धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात सांडव्यावरून पाणी वाहू लागलंय. धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळे महाबळेश्वर आणि पाचगणीच्या पाण्याचा प्रश्न मिटलाय. त्यामुळे नगरपालिकेनं वेण्णा धरणाची पूजा करून ओटी भरली आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांच्या पाणी साठ्यात वाढ झाली. दोन दिवसात पावसामुळे तलावातील पाणी साठ्यात वाढ झाली. पाणी पुरवठा करणाऱ्या सातही तलावांमध्ये एकूण बावीस पूर्णांक सव्वीस टक्के पाणीसाठा जमा झालाय. तर मुंबईत अतिमुसळधार पावसाचा इशाराही हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. किल्ले रायगडच्या पायरी मार्गावर दरड कोसळली. वाळसुरे खिंडी परिसरात ही दरड कोसळली. मोठमोठ्या दगडांमुळे पायरी मार्गाचं नुकसान झालंय. मागच्या रविवारी रायगड किल्ल्यावर ढगफुटीसारखा पाऊस झाला होता. तेव्हापासूनच किल्ले रायगडाचा पायरी मार्ग बंद ठेवण्यात आलाय. त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. एसटी महामंडळाच्या सत्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांच्या जून महिन्याच्या वेतनाचा प्रश्न अखेर सुटलाय. दोन दिवस सुट्टी असल्यानं पंधरा जुलैपर्यंत एसटी कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात पगार जमा होणार आहे. राज्य सरकारनं एसटी महामंडळाला मे महिन्याच्या सवलत मूल्याच्या प्रतिपूर्तीपोटी दोनशे तीस कोटी रुपये निधी वितरित करण्यास गृह विभागानं मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता एसटी कर्मचाऱ्यांचा पगार होऊ शकणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यात पुरेशा बस नसल्यानं विद्यार्थ्यांची फरफट होतीये. बसेसच्या वेळा अनियमित असल्यानं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे बसची संख्या वाढवून शालेय वेळेनुसार बस सोडण्यात याव्या या मागणीसाठी बस स्थानक प्रमुखांना निवेदन देण्यात आलं. सिन्नर तालुक्यातील वावी आणि शहा या गावांना जोडणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाली. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत एक महिन्यापूर्वीच रस्त्याचं काम पूर्ण झालंय. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडलेत. डांबरीकरणाचा थरही हातांनी उखडता येतोय. भंडारा जिल्हा परिषदेतील कृषी सभापतींच्या विशेष कक्षाचं सीलिंग एका नागरिकाच्या डोक्यावर कोसळलं. सुदैवानं यात जीवितहानी झाली नाही. कक्षात काही नागरिक, जिल्हा परिषद सदस्य आणि झी चोवीस तासचे प्रतिनिधी उपस्थित असतानाच ही दुर्घटना घडली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर आहेत. मोदींच्या दौऱ्यात महायुती विधानसभेचं रणशिंग फुंकणार अशी शक्यता आहे.
पुण्य नगरी में माननीय मोदी जी का
दरम्यान पंतप्रधानांच्या हस्ते महापालिकेच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन होणार आहे. गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये संध्याकाळी साडेपाच वाजता हा कार्यक्रम होणार आहे.
के साथ इन सुंदर क्षणों के साक्षी बनकार है।
मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचा आज संभाजीनगरमध्ये समारोप होणार आहे. या रॅलीनंतर जरांगेंची सभा होणार आहे. आज जरांगेंनी सरकारला दिलेल्या अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आहे. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या मागणीवर जरांगे ठाम आहेत. जरांगे सरकार विरोधात काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागलंय.
जरांगे पाटलांच्या भुजबळ विरोधी वक्तव्यावरून ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी निषेध नोंदवलाय. जरांगे पाटलांनी त्यांच्या मागण्या सरकार पुढे मांडाव्या, त्यांनी सरकार विरोधात बोलावं, एखाद्या व्यक्ती विरोधात बोलणं जरांगे पाटलांना शोभत नाही, त्यांच्या या भूमिकेचा मी निषेध करतो, अशी टीका बबनराव तायवाडे यांनी केली आहे. वादग्रस्त प्रोबेशनरी I S Pooja Khedkar यांची आई मनोरमा खेडकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. मनोरमा खेडकर या हातात बंदूक घेऊन मुळशीतील एक शेतकरी कुटुंब आणि त्यांच्या शेतात काम करणाऱ्या शेतमजुरांना धमकावत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या प्रकरणात पौड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर कुटुंबियांनी अखेर वादग्रस्त ऑडी गाडीवरचा गाडी संदर्भातील दंड भरलेला आहे. तब्बल सत्तावीस हजार चारशे रुपयांचा दंड त्यांनी सरकारी तिजोरीत जमा केलाय. त्याची ऑनलाईन ई चलानची पावतीही उपलब्ध आहे. विशेष म्हणजे या ऑडी गाडीनं तब्बल एकवीस वेळा वाहतूक नियमांचा भंग केला होता. पूजा खेडकर यांचं बारामती कनेक्शन असल्याचं समोर आलंय. पूजा खेडकर यांच्या कुटुंबियांनी बारामती तालुक्यात जमीन खरेदी केल्याची माहिती समोर येते. माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी ही बाब समोर आणलेली आहे. वाघळवाडी ग्रामपंचायत हद्दीत गट क्रमांक आठ मध्ये दिलीप खेडकर यांच्या नावावर चौदा गुंठे जमीन आहे. पूजा खेडकरांचा आणखी एक कारनामा समोर आलाय. पुण्यातील बाणेरच्या बंगल्याच्या परिसरात काही भाग अनधिकृत असल्याची माहिती समोर आली. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून कारवाई केली जाण्याची शक्यता आहे. वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकरांबाबत केंद्र सरकारकडून एक सदस्यीय समिती गठीत करण्यात आली आहे. दुसरीकडे वाशिम जिल्ह्यात त्यांचं प्रशिक्षण कसा असेल याचं वेळापत्रक ठरवण्यात आलंय. अकरा जुलै दोन हजार चोवीस ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतचा त्यांचा प्रशिक्षण कालावधी असणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आमदार नवाब मलिक यांना सुप्रीम कोर्टानं दिलासा दिलाय. मलिकांचा अंतरिम जामीन दोन आठवड्यांनी वाढवण्यात आलाय. भाजप आमदार मेघना बोर्डीकर यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता.
चाळीस हजार कोटीची उलाढाल राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये अध्यक्ष महोदय, साधारण हीच उलाढाल एक कोटी पंचवीस हजार पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे.
व्हिडिओ त्या फाईलमध्ये पैसे ठेवताना दिसत होते. हे पैसे नेमके कशासाठी त्यांनी ठेवले होते याबाबत वेगवेगळे तर्क लढवले जात होते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला होता.
अध्यक्ष महोदय, उमेदचे सर्व उमेद महाराष्ट्र राज्य महिला सैनिक कल्याण कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे बरेचसे कर्मचारी आठ जुलैपासून भर.
नेटकरी त्यावर प्रतिक्रिया देत होते. मात्र या संदर्भात नंतर मेघना बोर्डीकर यांनी स्पष्टीकरणही दिलं. विधान परिषद निवडणुकीत भाजप नेते पंकजा मुंडे विजयी झाले आहेत. विधान परिषद निवडणुकीत पंकजा मुंडेंना सव्वीस मतं मिळाली, म्हणजेच विजयासाठी आवश्यक असणाऱ्या तेवीस मतांच्या कोट्यापेक्षा तीन मतं जादा मिळाली. या विजयामुळे पंकजा मुंडेंचा राजकीय वनवास संपलाय असं म्हणता येतंय. उद्धव ठाकरेंचे विश्वासू अशी ओळख असलेल्या मिलिंद नार्वेकर यांनी विधान परिषद निवडणुकीत विजयाचा गुलाल उधळलाय. मिलिंद नार्वेकर आता विधान परिषदेचे आमदार बनले. अटीतटीच्या निवडणुकीत मिलिंद नार्वेकरांनी विजय साकारलाय. विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपचे योगेश टिळेकर विजयी झाले. विधान परिषद निवडणुकीत भाजपच्या टिळेकरांनी पहिली बाजी मारली. त्यांच्या विजयानंतर पुण्यात जल्लोष करण्यात आला.
मोठ्या राजकीय संघर्षानंतर अजित पवार गटाचे नेते राजेश विटेकर विधान परिषद निवडणुकीत जिंकलेत. त्यानंतर परभणीत त्यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत राजेश विटेकर यांचा निसटता पराभव झाला होता. तर यंदा ऐनवेळी महादेव जानकरांना महायुतीनं लोकसभेसाठी तिकीट दिलं होतं. मात्र अजित पवारांसोबत एकनिष्ठ राहण्याचं बक्षीस विटेकरांना मिळालं. रयत क्रांती संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांची विधान परिषदेवर आमदार म्हणून निवड झाली आहे. त्यांच्या विजयानंतर सांगलीच्या इस्लामपूरमध्ये सदाभाऊ खोत समर्थकांसह कुटुंबियांनी जल्लोष केला. फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. काँग्रेसच्या एकमेव उमेदवार प्रज्ञा सातव यांचा विजय झालाय. हिंगोलीत काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांच्या विजयानंतर समर्थकांनी जल्लोष केला. गांधी चौकात ढोलताशाच्या गजरात फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. विधान परिषद निवडणुकीत भाजप उमेदवार अमित गोरखे यांचा विजय झालाय. त्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केला. गोरखेंच्या आई आणि माजी नगरसेविका अनुराधा गोरखे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पेढे वाटले. अमित गोरखे आता विधान परिषदेत भाजपचे आमदार असतील. शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांचा विधान परिषद निवडणुकीत पराभव झालाय. जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून पुरस्कृत उमेदवार होते. पहिल्या पसंतीच्या मतांमध्ये जयंत पाटील यांना दुहेरी आकडाही ओलांडता आला नाही. जयंत पाटील यांना फक्त बारा मतं मिळाली. विधान परिषद निवडणुकीत शिंदे गटाचे कृपाल तुमाने यांचा विजय झालाय. यानंतर नागपूर इथल्या त्यांच्या निवासस्थानी मिठाई वाटून फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आला. विधान परिषद निवडणुकीत शिंदे गटाच्या भावना गवळी विजयी झाल्या आहेत. विजयानंतर वाशिमच्या रिसोड शहरातील लोणी फाटा येथे शिवसेना कार्यकर्त्यांनी पेढे वाटून फटाक्यांची आतषबाजी करत विजयी जल्लोष केला. सोलापूर जिल्ह्यात नवरदेवानं थेट ट्रॅक्टरवरून लग्न मंडपात एंट्री घेतली. बार्शी तालुक्यातील खांडवा गावात शेतकरी नवरदेव हनुमंत गव्हाणे यांनी कारऐवजी ट्रॅक्टरवर बसून लग्नात एंट्री घेतली आहे. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेल्या ट्रॅक्टरला लग्नात मान दिल्यानं पंचक्रोशीत या लग्नाची चर्चा आहे. मावळच्या इंदोरी कुंडमळा इथल्या नवीन पुलाला मंजुरी मिळाली आहे. पावसाळी अधिवेशनात शासनानं आठ कोटींचा निधी मंजूर केलाय. दरम्यान निधी मंजूर होताच अधिकाऱ्यांनी तातडीनं नदी आणि आजूबाजूच्या जागेची पाहणी केली आहे. विदर्भ मराठवाडा सीमेवर सुरू असलेल्या निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या कामांना तूर्तास थांबवण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धरण विरोधी संघर्ष समिती आणि प्रकल्पाच्या संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेतली. बैठकीत कोणतीही गावं विस्थापित न करता हा प्रकल्प कसा करता येईल याबाबत अहवाल सादर करण्यात आला. दरम्यान तोपर्यंत काम थांबवण्याचे निर्देश देण्यात आलेत. पंढरपूरमध्ये आलेल्या वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी केली जाणार आहे. आरोग्य विभाग आणि भैरवनाथ शुगरकडून चार ठिकाणी आरोग्य शिबिरं उभारली जात आहेत. तर पावसापासून बचाव करण्यासाठी वॉटरप्रूफ मंडपही उभारले जाणार आहेत.
Zee चोवीस तास.